आणि मंदिर किती जुनं आहे?
हे ब्रिटिशचं सार पैसलं. इथं पहिले गोटे होते, मग पहिले आमोनी पिटोनीचं गेडे होते.
तर कसं काय भाऊ, तर जय श्रीराम, जय श्रीराम, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आहे चौथी मार्च नवरात्रीची आणि आज आपण आलेलो आहे भवानी माता म्हणजे Narvhal गावातील हे भवानी माता मंदिर आहे आणि जे मंदिर डोंगरावर आहे आणि आपण आज तिथं दर्शन करायला जाणार आहे. तर चला तर मित्रांनो, आपण जाऊया भवानी मातेचं दर्शन करायला. आजी, तुमचं नाव काय?
विमलबाई बंकट ठाकरे.
इथं किती वर्षापासून राहतात?
मला गण वर्ष झाले. माझ्या जेठ वारला इथं. अजून म्हणजे माझ्या जो घर बांधायला 52 वर्ष झाले येऊन, 52 साल चालू आहे. इथं आहे ना मंदिर ताब्यामध्ये घ्यायला मला 36 वर्ष झाले.
36 वर्ष झाली.
हा.
आणि मंदिर किती जुनं आहे?
हे ब्रिटिशचं सार पैसलंय.
ब्रिटिशच्या म्हणजे ब्रिटिश होते त्याच्या आधीच आहे मंदिर, म्हणजे लगभग 200 ते 300 वर्ष पूर्वी.
हा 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 हा.
आणि मंदिर स्थापित कसं झालंय
इथं पहिले गोटे होते, मग त्यांनी हे रेल्वे पट्टावालांनी बांधलेलं आहे ते.
असं का? काही म्हणजे पहिले काय होतं, मंदिर होतं काय होतं?
नाही, पहिले आमोनी पिटोनीचं गेडे होते, तिथं गोटे होते. मग ते गावाला एक मालक होता ना त्यांचा मोठा, आणि त्यांनी बांधलेलं आहे ते. थोडं दाखलचं देऊळ होतं पहिले बांधेल, मग आता तुमच्या माझ्यासारख्यांनी मदत करून सण मोठं केलेलं आहे ते.
आणि तुम्ही कुठले प्रॉपर?
नरवाय
नरवाळचं. असं.
गाव आमचं, ये आमचा सासराचं वचनचं गाव आहे हे.
आणि किती तुम्ही ह्याच गावाचे प्रॉपर?
हो, हेच गाव आहे.
आणि इथली जत्रा पण भरते का आजी?
हो,
जत्रा केव्हा भरते?
ही navratri आहे म्हणजे.
नवरात्रमध्ये
हा, 10 दिवस.
10 दिवसाची जत्रा.
हो हो.
तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो. आणि असे व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल क्लिक करा. जसे आमचे नवीन व्हिडिओ अपलोड होतील जसे तुम्हाला नोटिफिकेशन भेटतील. तर भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत, त्यापर्यंत जय श्रीराम, जय श्रीराम, जय महाराष्ट्र मित्रांनो.